सरासरी गाय 17 ते 18 लिटर दूध काढील. आता तिचा चीक कमीत कमी 4-5 लिटरच्या वरती चीक आहे. आता पिळायचं काम चालू आहे पशुपालक मित्रांनो, धारा काढायचं काम चालू आहे. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर 100% साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा. नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज मी तुम्हाला लोणी मार्केटमधील भरपूर चांगल्या दुधारू गाया दाखवणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब. पशुपालक मित्रांनो, गाईची किंमत सरासरी 70,000पासून तर 90,000पर्यंत गाई मिळतात. 50,000ला पण गाय मिळते, 60,000ला पण गाय मिळते, 70ला मिळते, 40-45 हजारला सुद्धा गाय मिळतात. आता तुम्हाला मी एक गाय दाखवतो. आता ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही तिसऱ्या वेताची गाय आहे. गायचं खालचा आर्डर बघा जरा, आर्डर एकदम क्वालिटी पाहिजे. या गायची दूध देण्याची कॅपॅसिटी 25 ते 24 लिटर आहे आणि ही तिसऱ्या वेताची गाय आहे. कडकोने हवारीला करते आणि याची किंमत सांगायला फक्त आणि फक्त 80,000 रुपये. एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ही गाय देण्याचा प्रयत्न आपण करू. ज्या पशुपालकांना गाय खरेदी करायची आहे त्यांनी 100% साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करावे. गाय खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे. सोबत तुम्हाला आम्ही मार्केट कमिटीचा दाखला करून देऊ, त्यानंतर गाडीचा परवाना बनवून देऊ, त्यानंतर तुम्हाला इथं ट्रान्सपोर्टची सुविधा करू, राहण्याची सुविधा करू, तुमचे जेवणाची सुविधा पण करू. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातून आणि भारतातून कोणत्याही राज्यातून बिलॉंग करत असाल तर 100% तुम्हाला इथं राहण्याची आम्ही सुविधा करू. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही ना साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त बघत चला आणि व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर तुम्हाला माहिती कळत नाही आणि माहिती न कळाल्यामुळे मार्केटचे दररोजचे अपडेट पण कळत नाही. तर पशुपालक मित्रांनो, मी एक 10 ते 12 दिवस थोडं बाहेर गेलो होतो, त्यामुळे ह्या 10 ते 12 दिवसात काही व्हिडिओ मी तुम्हाला टाकू शकलो नाही. तर पशुपालक मित्रांनो, चला जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल आजच एप्रिल मे महिन्यामध्ये भरपूर गाया तुम्हाला मिळणार आहे आणि ह्या गाया तुम्ही खरेदी करून घेऊन जावा. आता ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, हिची किंमत सांगायला 50,000 रुपये, एकदम रिजनेबल रेटमध्ये. 17 ते 18 लिटर दूध काढी मी, पहिल्या रोजी, 2 दात वासरी.
हे बघा, हा मोठा हत्ती बघा, 30 लिटरचा हत्ती आहे. 6 फुटाच्या आसपास हाईट आहे गायची. आणि ही जर गाय खरेदी करायची असेल तर पशुपालक मित्रांनो, फक्त आणि फक्त तुम्हाला किंमत, फायनल किंमत 1,15,000 रुपये. 2-4 हजार, 5,000 कमी करून हा तुम्हाला हत्ती देऊ. 30 लिटरची गॅरंटी पशुपालक मित्रांनो. 28 लिटर जर पिळलेली ती दुसरे वेतन आहे पशुपालक मित्रांनो. जर तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही 100% कॉल करू शकता. आजपासून फक्त 3 दिवस विक्रीसाठी गाय असतात आणि मी त्या गायांची व्हिडिओ आणि तारीख थंबनेलवर टाकलेली असती, ते बघून मला कॉल करत जा. नंतर कॉल करू नका पशुपालक मित्रांनो. बुधवार नंतर ज्या काय गाया टाकणार आहे तुम्हाला मी सोमवार ते बुधवारपर्यंत ह्याच गाया विक्रीसाठी असतात. तर पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये या. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. या समुद्रात अनेक प्रकारच्या उच्चतम भरघोस दूध उत्पन्न देणाऱ्या, भरघोस दूध उत्पादन क्षमता ठेवणाऱ्या गाया इथं मिळतात. आता ही बघा पशुपालक मित्रांनो, ही पण बघा, ही दुसऱ्या वेतनाची गाय आहे आणि हिची किंमत सांगायला 85,000 रुपये. 4 दाती गाय आहे मित्रांनो आणि एकदम खावाड पण आहे. हे बघा, हा पण हत्ती किती खावाड आहे. आता गाईचं दूध काढण्याची क्षमता आणि दूध देण्याची ताकद हे आपल्या चाऱ्यात आणि चाऱ्याच्या नियोजनात असते. पशुपालक मित्रांनो, तुम्ही गायांना खाद्य चारत जा, बार्ली, पेंड, भुसा, सुग्रास, गोळी पेंड, अनेक प्रकारचे खाद्य चारून गायांची तुम्ही दुधाची ग्रोथ वाढू शकता. एसएनए पण वाढते, फॅट पण वाढते आणि गाया पण धष्टपुष्ट होतात. मुक्त गोठा तयार करा. मुक्त गोठ्यामध्ये गाया आनंदी राहतात. त्यांना आनंदी वातावरणात मुक्त करून सोडा. 2-3 लिटर गाईचं प्रत्येक महिन्यात दूध वाढतंय, 3-4 लिटर दूध वाढतंय. ही बघा गाय, वेललेली गाय. तिच्या गायच्या खाली गोर आहे, म्हणजे खोंड आहे, खोंड. तर याची किंमत सांगायला आपण एक 80,000 रुपये सांगतो. थोडेफार इकडे तिकडे करेल, या वार कमी करून तुम्हाला गाय देऊन टाकू. या गाईला डिलिव्हरी होऊन 2 दिवस झालेली आहे. 4 राती, खाली खोंड आहे तिच्या. बघा, ताजीच वेललेली आहे पशुपालक मित्रांनो आणि तिचं दूध पण काढू राहिले. बघा, वासरू त्याला पितंय बघा. सरासरी गाय 17 ते 18 लिटर दूध काढील. आता तिचा चीक कमीत कमी 4-5 लिटरच्या वरती चीक आहे. आता पिळायचं काम चालू आहे पशुपालक मित्रांनो, धारा काढायचं काम चालू आहे. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर 100% साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा.